नमस्कार मित्रांनो, रमाई घरकुल योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 2110 घरकुलाचे उद्दिष्ट मंजूर करण्यासाठी जानेवारी महिन्यात सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने पत्र पाठवून प्रस्ताव सादर करण्याचे आवाहन सर्व बीडीओंना दिले. तसे प्रस्तावही सादर करण्यात आले. मात्र आचारसंहितेमुळे पालकमंत्र्याची स्वाक्षरी झाली नसल्यामुळे ही प्रक्रिया रेंगाळली आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना मिळणाऱ्या पहिल्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. त्यामध्ये सर्वांना हक्काचे घर मिळावे यासाठी शासनाकडून विशेष घरकुल योजना राबविण्यात जात आहे. यापैकी एक रमाई घरकुल योजना. सन 2023 व 24 अंतर्गत 2110 घरकुलाचे उद्दिष्ट देण्यात आले होते. यानुसार पंचायत समिती कार्यालयाच्या आवास विभागाच्या वतीने संबंधित योजनेच्या घरकुलाचा लाभ घेण्यासाठी प्रस्ताव सादर अर्ज दाखल करण्याचे आवाहन करण्यात आलेले होते. यानुसार सातही तालुक्यातील हजारो लाभार्थ्यांनी अर्ज केले होते. अर्जातील उत्पन्न प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, PTR आदी कागदपत्राची तपासणी करून प्रशासकीय न्याय मान्यतेसाठी समाज कल्याण विभागाकडे पाठवण्यात आले. 10 जानेवारी रोजी 2110 लाभार्थ्यांच्या प्रस्तावाला जिल्हा परिषद आणि समाज कल्याण विभागाकडून प्रशासकीय मान्यता मिळणार होती. मात्र पालकमंत्र्यांच्या स्वाक्षरीअभावी ही प्रक्रिया रेंगाळली आहे. त्याच्या स्वाक्षरी झाल्यास मान्यता मिळणार आहे. मान्यतेनंतर अनुदानाचा पहिला हप्ता वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू केली जाते. मात्र अद्यापही या लाभार्थ्याच्या खात्यावर पहिला हप्ता वर्ग करण्यात आला नसल्याची स्थिती आहे. परिणामी संबंधित लाभार्थ्यांना अनुदानाच्या पहिल्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. तर मोफत वाळू वाटप करावी यासाठी काहीतरी नियम निघालेले ते बघू. रमाई घरकुल योजना, पंतप्रधान आवास योजना आदी योजनेतील लाभार्थ्यांसाठी अडचणी येत असल्यामुळे अनेकांना मोफत वाळू मिळाली नाही. त्यामुळे महसूल प्रशासनाने शहरी व ग्रामीण भागातील लाभार्थ्यांसाठी जिल्ह्यातील वाळू घाटावरून 5 ब्रास वाळू मोफत वाटप करण्यासाठी पाठपुरावा करण्याची गरज आहे. तर 4 जून प्रक्रिया सुरू होणार आहे. लोकसभा निवडणूक असल्याने आचारसंहिता आहे. त्यामुळे 4 जूननंतर आचारसंहिता संपली की घरकुल योजना अंतर्गत रखडलेल्या पहिल्या हप्ता व वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे, अशी शक्यता वर्तवलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.